श्रीएसएचपी हायस्कूल व माननीय आनंदरावजी पाटील चुयेकर ज्युनियर कॉलेज, चुये, तालुका करवीर येथे दहावी विद्यार्थ्यांसाठी शुभेच्छा समारंभ संपन्न. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था सचिव सौ तेजस्विनी शशिकांत पाटील वहिनी या होत्या. आपल्या शुभेच्छापर भाषणांमध्ये त्या म्हणाल्या, सर्व विद्यार्थ्यांनी भावी आयुष्यामध्ये चांगले शिक्षण घेऊन गावचे, आपल्या आईवडिलांचे व शाळेचं नाव मोठं करावं. आपल्या आईवडिलांचा सन्मान वाढेल, आपल्या गुरुजनांचा सन्मान वाढेल, अशा प्रकारची वर्तवणूक समाजामध्ये करून समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो. यानुसार आपण भविष्यामध्ये उच्च शिक्षण घेऊन समाजासाठी काहीतरी करण्याची भूमिका ठेवावी, असं प्रतिपादन यावेळी आपल्या भाषणामध्ये केलं. तसेच शाळेचे कामकाज सुरळीतपणे सुरू असल्याबद्दल आपले मत सौ तेजस्विनी शशिकांत पाटील यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविक भाषणात मुख्याध्यापक श्री पी आर कांबळे सर यांनी वर्षभर चाललेल्या शाळेतील कार्याचा आढावा घेतला. सौ एस एस खटांगळे मॅडम यांनी उपस्थितांचे स्वागत केलं. यावेळी मंत्रालयामध्ये एस पी एस सी मार्फत स्टेनोग्राफर या पदावर नियुक्ती झाल्याबद्दल कुमारी पूनम दिनकर पाटील यांचा सत्कार करण्यात आला. आराध्या मगदूम, मयुरी भोसले, प्रतीक्षा मगदूम व दर्शन कांबळे या विद्यार्थ्यांनी आपल्या वर्गाच्या वतीनं दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आरोही कुमार मगदूम, मृणाली सागर मगदूम, आराध्या देवकुळे या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. तसेच आनंदराव पाटील चुयेकर इंग्लिश मीडियमची विद्यार्थिनी आरोही मच्छिंद्र मगदूम हिचा राज्यस्तरावर क्रीडा विभागात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. कुमारी तनुजा मारुती पाटील, सई सुहास पाटील, ऋतुजा विठ्ठल देवकुळे, गुंजन उत्तम मगदूम या दहावीच्या विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केलं. श्री बी एन कुंभार सर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यू एस पाटील सर यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर व्ही एन बुगडीकट्टीकर सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी शाळेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच W W W dot Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.